अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. डबल खुशखबरी डबल खुशखबरी त्यांना आलेली आहे आणि कोणत्या दोन खुशखबरी आहेत हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, अदिती तटकरे यांचा निर्णय आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जी अंगणवाड्या केंद्र चालवण्यात येत असतात त्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ज्या कामाच्या स्वरूपात आहे त्यांना मानधन मिळते, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळतो आणि सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांना एक रकमी, जसं की अंगणवाडी सेविकाताई यांना एक लाख रुपयाच्या आसपास आणि मदतनीसताई यांना पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास मोबदला मिळतो. परंतु हा मोबदला खूप कमी आहे आजच्या युगामध्ये, जसं की आजच्या महागाईच्या काळामध्ये एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये उतार वयामध्ये, जसं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या रिटायर्ड होतील त्यानंतर त्यांना जो जीवनयापन करण्यासाठी खरंच सांगा तुम्ही एक लाख रुपये आणि पंच्याहत्तर हजार रुपये हे पुरेसे पडणार आहेत का? नाही ना, कारण की महागाईच्या या काळामध्ये एक लाख रुपये म्हणजे काहीच नाही आहे. तर अशातच आता दोन मोठे निर्णय, दोन मोठे खुशखबरी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेले आहेत आणि ह्याच खूप खुशखबरी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की मी आपल्या चॅनलवर जे काही मोठ्या खुशखबरी असतील ते सर्वात आधी आपल्या चॅनलवर आणत असतो. आणि बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही, अशा दोन मोठ्या खुशखबरी आम तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, नुकताच कालच अदिती तटकरे यांनी एकात्मिक बाल विकास सेवा जी योजना आहे यांचे जे मंत्री मन मंत्री आहेत आणि इतर अधिकारी आहेत यांच्यासोबत एक बैठक पार पाडलेली आहे आणि यांची जी बैठक झालेली आहे अदिती तटकरे यांची, तर त्या बैठकीमध्ये खूप मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर एक निर्णय म्हणजे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा जो पोषण ट्रॅकरची डोकेदुखी होती ते डोकेदुखी आता कमी करण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे कमी होणारच आहे, कारण की निर्णय आणि त्या प्रोत्साहन भत्त्याबाबतचा निर्णय आहे आणि प्रोत्साहन भत्ता जो आहे हा आता तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲपच्या कामानुसार नसून तर तुमचं जे निकष असतील, तुमचं जे काम आहे अंगणवाडीमधील, त्या निकषानुसार तुम्हाला आता प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आता ही एक खूप मोठी आनंद आनंदाची गोष्ट आहे की तुमच्यासाठी आता जो प्रोत्साहन भत्ता आहे हा तुम्हाला निकषानुसार मिळणार आहे आणि दर महिन्याला मिळणार आहे. आता तुम्हाला तुम्हाला हा जो प्रोत्साहन भत्ता आहे याआधी तुम्हाला कधी कधी मिळायचा, कधी कधी मिळत नव्हत्या, परंतु आता मात्र निकष जेवढे तुम्ही निकष पूर्ण करसाल तेवढेच तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार आहे. सात निकष पूर्ण केले तर चौदाशे रुपये, आठ केले तर सोळाशे रुपये, नऊ केले तर अठराशे आणि तो पूर्ण दहाचे दहाही निकष पूर्ण केले तर तुम्हाला दोन हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत. आणि हे यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे की हे कामं, हे जे निकष पूर्ण करण्याचं काम आहे हे तुम्हाला कुणालाही एकीला नाही तर एकत्रितपणे दोघींनाही करावे लागणार आहे, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना. तर यासाठी तुम्हाला आता दोघींना मिळून सुद्धा हा प्रोत्साहन भत्ता तुम्ही घेऊ शकता. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला आज आपण जे दो दोन दोन खुशखबरी आहे, दुसरी जी खुशखबरी आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेची प्रभावी अंमलबजावणी करून बालकांमध्ये कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्व शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे यासाठी विविध निकषांवर अंगणवाडीचे मूल्यांकन, गुणात्मक मूल्यमापन करण्यात येणार आहे. याचबरोबर गुणांकनानुसार प्रोत्साहन भत्ता सुद्धा देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मंत्रालयात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, सहसचिव वी रा ठाकूर, एकात्मिक बाल विकास विभागाच्या उपायुक्त श्रीमती संगीता लोढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी इत्यादी अधिकारी उपस्थित होते. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्रितरित्या केलेल्या कामाच्या निकषानुसार प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्रांकरिता निकष ठरवण्यात येणार आहेत. अंगणवाडी केंद्राने दहापैकी सात निकष पूर्ण केल्यास चौदाशे रुपये, आठ निकष पूर्ण केल्यास सोळाशे रुपये, नऊ निकष पूर्ण केल्यास अठराशे रुपये आणि पूर्णचे पूर्ण दहा निकष पूर्ण केल्यास दोन हजार रुपयाचा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर ही तर झाली एक खूप खूप मोठी खुशखबरी. आता हे निकष कसे राहतील, कशा प्रकारे ठरवले जाणार आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ही एक खुशखबरी झाली. आता दुसरी मोठी खुशखबरी तुम्हाला सांगणार आहे. यामध्येच अदिती तटकरे यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आता रिटायरमेंटनंतर आम्ही एकमुश्त ग्रॅज्युटीची रक्कम देणार आहोत. याच बैठकीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर बघा, हे सुद्धा आपण बघून घेणार आहोत की नेमके ते काय म्हणाले आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास कुटुंबियांना ग्रॅज्युटी एक रकमी आर्थिक सहाय्य देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मंत्री तटकरे यांनी दिले आहेत. बघा, तर ग्रॅज्युटीचं तुमचं जे खूप दिवसांपासून मागण्या होत्या ही मागणी आता पूर्ण होताना दिसत आहे आणि लवकरच ही जी मागण्या आहेत किंवा मग हा जो प्रश्न होता हे जी ग्रॅज्युटी संबंधीचे प्रश्न होता हा लवकरच मार्गी लागणार आहे असं दिसत आहे, कारण की स्वतः अदितीताई तटकरे यांनी जे प्रस्ताव आहे हे लवकरात लवकर सादर करण्याचे सांगितलेलं आहे आणि जो ग्रॅज्युटी संबंधीचा जो निधी आहे तो त्यांना एक रकमी एक मुष्त अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळणार आहे. तर समा तुम्हाला असं वाटत आहे की आता ही जी ग्रॅज्युटी आहे ही तुम्हाला किती मिळणार, काय मिळणार, तर ग्रॅज्युटीची ही जी रक्कम आहे हे राज्य शासनाकडून तुम्हाला लागू झाल्यानंतर जी ग्रॅज्युटी सर्वांना मिळत असते त्याचप्रमाणे तुमचं जे मानधन आहे, जे मानधन तुम्हाला मिळते त्या मानधनानुसारच तुम्हाला ग्रॅज्युटीची रक्कमसुद्धा रिटायर झाल्यानंतर मिळत असते. त्याचं एक सूत्र असते आणि त्या सूत्रानुसारच तुमची सूत्रानुसारच तुमची जी ग्रॅज्युटी आहे ती काढण्यात येत असते. तर बघा, हा झाला एक प्रश्न. तर हा प्रश्न निकाली लागण्याच्या मार्गावर आहे आणि होऊ शकते की पूर्णपणे ग्रॅज्युटीसुद्धा तुम्हाला लागू होऊ शकते. तर बघा, आता दोन मोठ्या खुशखबऱ्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. एक तर प्रोत्साहन भत्त्यासाठी तुमचा निकषांवर आधारित प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार आहे आणि दुसरी म्हणजे ग्रॅज्युटीचे जे प्रस्ताव आहे ते सुद्धा आता लवकरात लवकर पारित होणार आहे. तर आता बघा, यामध्ये बघा जे घरपोच आहार आहे, वृद्धी संनियंत्रण क्षमता आहे, तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण आहे, गरम ताजा आहार आहे, आहार आरोग्य दिवस, मुलांचे पोषण उपचार पुनर्वसन, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे, अशा स्वरूपाचे जे निकष आहेत हे ठरवण्यात आलेले आहेत आणि या निकषांनाच तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि हे पूर्ण झाल्यावर मग तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर आता बघा, हे जे निकष आहेत हे तुम्ही पूर्णपणे करू शकता आणि यामध्ये तुमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे हा तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहे. आता ह्या दोन खुशखबऱ्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. एक तर महत्त्वाची जी खुशखबरी होती ती ग्रॅज्युटी संबंधीची आहे आणि त्यानंतर प्रोत्साहन भत्त्याची सुद्धा आहे. तर ग्रॅज्युटीची मार्गी ही जी खुशखबरी आहे ही आल्यावर तुमचा जो सम प्रश्न आहे, ग्रॅज्युटीची समस्या ही मार्गी लागल्यावर तुम्हाला सर्वात मोठा आनंद होऊ शकतो, कारण की त्यानंतर होऊ शकते की तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याची सुद्धा हालचाली सुरू होतील, कारण की या संबंधीचे सुद्धा तुमचे जे मागण्या आहेत, आंदोलन आहेत किंवा मग इतरही जे कार्यक्रम आहेत किंवा जे तुमच्या संघटना आहेत यांच्या सहकार्यानुसार तुमचे जे आंदोलनं झाली आहेत तर ह्या सर्व आंदोलन तुमच्या शार शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळवण्यासाठी झालेली आहेत, पेंशन ग्रॅज्युटी लागू करण्याकरिता झाली आहेत. तर आता जे ग्रॅज्युटी आहे हे तर या ही समस्या मार्गी लागणार आहे, परंतु आता जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे यावर सुद्धा आता काही ना काही सरकारनं बघितलं पाहिजे, यावर सुद्धा एक उपाययोजना केलेल्या पाहिजे. तर खूप मोठ्या खुशखबऱ्या आहेत दोन्ही सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांच्या आता पोषण ट्रॅकरची एक प्रकारे डोकेदुखी कमी होणार आहे, त्यांचा ताण जो आहे तो कमी होणार आहे. चल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.